गेल्या 5 सप्टेंबर रोजी नानापेठेत आयुष गणेश कोमकर या तरुणाची त्याच्या राहत्या घरासमोर तब्बल 11 गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्या संदर्भात समर्थ पोलीस स्टेशन येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता व त्या खुनाच्या गुन्ह्यात टोटल 11 आरोपी करण्यात आलेले होते. त्या 11 आरोपींपैकी प्रत्यक्ष फायरिंग करणारे 4 आरोपींना गेल्या 3 दिवसात पुणे शहर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना अटक केलेली आहे व काल रात्री बुलढाण्यातून आरोपी बंडू आंदेकरसह इतरही 3 आरोपींना त्यांनी ताब्यात घेतलेले आहे, अटक केलेली आहे व पुणे शहरात त्यांना आणलेलं आहे. त्यांना सध्या समर्थ पोलीस स्टेशन येथे ठेवण्यात आलेलं आहे. त्यांची कसून इथं चौकशी सुद्धा चालू आहे. आता 11 पैकी 8 आरोपी इथं अटकेत आहेत व 3 आरोपी अद्यापही फरार आहेत. आता हे बघायचं राहणार आहे पुणे शहर पोलीस त्यांना अटक कर, जे इतर 3 आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात कधी यशस्वी होतं. आता थोड्याच वेळात जे हे 8 आरोपी हे बंडू आंदेकरसह इतर 8 आरोपींना पुणे शहर पोलीस पुणे जिल्हा न्यायालयात त्यांना हजर करणार आहे व त्यांची कस्टडी मागून घेणार आहे. आम्ही तुम्हाला या संदर्भात वेळोवेळी अपडेट देत राहू. तुम्ही बघत राहा News Dotz. News डॉट्ससाठी मी जोएब शेख, पुणे.